महाराज साहेब यांच्या प्रेरणेने आजपासून हा आनंद चालिसेचा जाप चाकणमध्ये चालू झाला आहे. सर्वप्रथम जापचे मानकरी ठरले आहेत निर्मलाजी चंद्रकांतजी चोरडिया यांच्याकडे सर्वात प्रथम जाप झाला आणि उपस्थिती खूपच सुंदर होती, व्यवस्थित उपस्थित होती. असेच सगळेजण येत राहतील अशी आशा करते.
निर्मला चौधरी करण सादर जय जिनेंद्र. आनंद ऋषि जी पर हमारी इसी घनी श्रद्धा है और आनंद ऋषि जी हमारे साहब उस दिन क्या कहते, जाप चालू करो. इतना उदाहरण क्या है हमारे सामने गुरुदेवरा कि गुरुदेवरा जाप से कई प्रभाव पड़े, जाप ने किसा संस्कार पड़े. उरावासे जी महाराज जिसी उपस्थिती होती, घणं छान जाप होय. आज रहुसी सगळ्या कने ते उपस्थिती रोको, आनंद चालीसा बंद करो मग तीन सगळ्यांनी हाजरी लगाने यो जाप चालू कंटिन्यू चालू आगे रखो. जय महावीर, जय आनंद.
मार्ग में विहार है, गुरुदेव तुम्हें नमस्कार बार बार है. श्री चरण शरण से हुआ जीवन सुधार है, गुरुदेव तुम्हें नमस्कार बार बार है. बोलो आचार्य भगवान की जय. मेरे मंगळी.
नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो वज्जायणं, नमो लोये सर्व सावणं. एसो पंच नमस्कारो सव्व पावपणासनो मंगलानं च सव्वेसी पडपं हवै मंगलम. गुरुदेव की आज्ञा से चतारी मंगलम अरिहंता मंगलम सिद्धा मंगलम साहू मंगलम केवली पणतो धम्मो मंगलम चत्तारि लघुत्मा.